अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ माझी आई या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा सुखाचा आणि आनंदाचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, स्वामी महाराज, बऱ्याच जणांना स्वामी महाराजांचे चांगले चांगले अनुभव आलेले आहेत. स्वामी महाराज आपल्या जीवनात आल्यामुळे आपल्या जीवनामध्ये किती सारे चांगले बदल झालेले आहेत हे ज्यांना स्वामीचे अनुभव आलेले आहेत त्या सर्व ताईंना माहीतच आहे की आपल्या जीवनामध्ये स्वामी आल्यानंतर आपल्या जीवनामध्ये किती चांगले फरक झाले. ज्या वाईट म्हणजे जे वाईट होते काही गुण ते नाहीसे झालेले आहेत. चांगल्या गुणाचं आपल्या रोजच्या जीवनात आगमन झालेलं आहे. अशा बऱ्याच साऱ्या आपल्या जीवनामध्ये घडामोडी आहेत की त्या फक्त स्वामी महाराजांमुळे शक्य झालेल्या आहेत की आपल्या ज्या जीवनातील वाईट साईड गोष्टी आहेत तर त्या नाहीशा झालेल्या आहेत. आता बरेच जण स्वामींचे गुरुवार करत असतात किंवा पारायणं करत असतात. तर ते का करतात की त्यांना स्वामींची प्रचिती आलेली असते, स्वामींचा अनुभव आलेला असतो आणि स्वामींनी त्यांना आशीर्वाद पण दिलेला असतो. कारण त्यांची श्रद्धा ही स्वामींवर आहे, त्यांचा विश्वास आहे स्वामींवर की स्वामी कधी ना कधी एक ना एक दिवस अशक्य गोष्ट ही शक्य करतील असं प्रत्येकाला वाटत असतं. तर आपल्या जीवनातील ज्या काही अडचणी आहेत, जे काही संकटे आहेत तर ते नाहीशी होतात ते फक्त स्वामी माऊलीच्या सेवेने. आता बघा, बऱ्याच वेळेस काय होतं की प्रत्येकाच्या जीवनामध्ये असं होतं की बऱ्याच जणांचे जीवनात काय होतं की फक्त स्वामी श्री स्वामी समर्थ नामस्मरण पण केलं तर त्यांना स्वामी पावतात आणि खूप सारे अनुभव त्यांना देतात आणि त्यांचं रक्षण करतात, कठीण परिस्थितीतून त्यांना बाहेर काढतात. तर बऱ्याच जणांना वाटतं की हे स्वामी महाराजांची कोणतीच सेवा करत नाहीत तरी पण स्वामी महाराज ह्यांना पावतात असं बऱ्याच जणांना वाटत असतं. पण त्याचं नेमकं कारण काय असतं, कशामुळे स्वामी महाराज आपण बरेच जण काय करतात की खूप सारे पारायणं करतात, खूप सारे व्रत करतात, खूप सारे गुरुवार करतात, पण त्यांना स्वामी महाराजांचे असे अनुभव येतच नाहीत की ते अनुभव का येत नाहीत असं आप आपण एका विचारात पडत असतो की आपण एवढी स्वामी महाराजांची सेवा करतो पण अनुभव का येत नाहीत. तर त्याचंही एक कारण आहे. तर अशा पाच लोकांना अनुभव येत नसतात. तर ती अशी पाच लोकं कोणती आहेत आणि कोणत्या कारणामुळे अनुभव येत नाहीत, स्वामी महाराज का त्यांना प्रचिती देत नाहीत, त्याचबरोबर आपण कोणतीही सेवा करू तर त्या सेवेला सेवा करताना आपल्या मनात श्रद्धाही तितकीच पाहिजे, विश्वासही तितकाच पाहिजे. बघा, आपण सुरुवातीला आपल्याला कोणत्याच सेवेबद्दल माहिती नसते, पण हळूहळू ज्यावेळेस आपण स्वामींची सेवा करायला लागतो तर त्यावेळेस आपल्या मनामध्ये एक वेगळी गोडी निर्माण होते स्वामी महाराजांबद्दल, त्यांच्या सेवेबद्दल. आणि आपण ती सेवा त्यांची श्रद्धेने आणि खूप मनाने स्वामींना एकदम आतुरतेने हाक मारून श्रद् सेवा करत असतो. तर स्वामी आपली ती सेवा मानून घेत असतात आणि आपल्या त्या सेवेला ते फळ पण देत असतात. तर बघा, आता बऱ्याच वेळेस प्रत्येकाच्या घरात स्वामी महाराजांचा फोटो, मूर्ती असतेच. तर आपण आता काय होतं की फोटो मूर्ती असते, पण कोणाकडून सेवा होत असते किंवा कोणाकडून होत नाही. ज्याचं त्याचं म्हणजे ज्याची त्याची इच्छा. कोणाला स्वामी महाराजांची सेवा करायला आवडतं, कोणाला आवडत नाही. आता प्रत्येकाचे वेगवेगळे विचार असतात, त्याच्यानुसार ज्यांना सेवा करायची असते तर ते सेवा करतात किंवा फक्त स्वामींचं नामस्मरण पण करतात. स्वामींचं नामस्मरण केलं तरी पण स्वामी त्यांच्या सर्व काही इच्छा पूर्ण करतात, त्यांना लवकर अनुभव येतात, त्यांना नव लवकर स्वामींचे स्वामींची प्रचिती येते. तर ती कशामुळे, तर असे कोणते गुण त्यांच्यामध्ये असतात की त्यांना स्वामी लवकर प्रचिती देतात. आणि जे खूप पारायण करतात, खूप व्रत व्रतवैकल्य करतात, पण त्यांना अनुभव येत नाहीत, प्रचिती येत नाही. तर अशा कोणत्या लोकांना स्वामी महाराजांचे अनुभव येत नाहीत, अशी ती पाच व्यक्ती कोणती आहेत ते आज आपण जाणून घेणार आहोत. तर बघा, सगळ्यात आधी जो गोरगोरी गोरगरिबांना दानधर्म करत नाही त्याला स्वामी महाराज कधीच पावत नाहीत. आता बघा, आपण कुठेही मंदिरात जाऊ, कुठेही जाऊ, आपण काय करतो, स्वामी महाराजांना किंवा कोणत्याही मंदिरात जाऊ, आपण तिथे दानधर्म करतो. पण आपल्या मनात ते दानधर्म केल्यानंतरसुद्धा मन आपलं कुठंतरी हे होत असतं की माझे एवढे पैसे गेले, माझं असं झालं. तर त्या पैशा त्या दान करणाऱ्या करणाऱ्याचा काहीही अर्थ राहत नाही. तुमचं मनच मोकळं नाही तर तुम्हाला स्वामी महाराज कसे पावतील. त्याचबरोबर कोणतीही सेवा करताना तुम्ही फक्त स्वतःसाठी न करता सर्व परिवारासाठी करायची, की प्रत्येक वेळेस स्वार्थीपणाने स्वतःसाठी देवाकडे काहीही मागायचं नाही. सर्व आपल्या परिवारासाठी, आपल्यासाठी, आपल्या मुलांसाठी, सर्वांसाठी आपण मागायचं आहे. आणि त्याचबरोबर आपला स्वतःचा विचार न करता आपण स इतरांचा पण विचार करायचा आहे, तरच तुम्हाला स्वामी महाराज पावतात. आणि तुम्ही भलेही कितीही पारायण करा, पण एक पारायण कमी करा आणि जर तुम्ही दानधर्म करा, ज्यांना गरज आहे त्यांना मदत करा, तर बघा स्वामी महाराज तुम्हाला नक्कीच पावतील. त्याचबरोबर दुसरा दुसरं कारण म्हणजे बघा, ज्या घरात आईवडिलांचा अपमान होतो, अनादर होतो, ज्या घरात आईवडिलांना वा वेगळी वागणूक दिली जाते, अशा घरात स्वामी महाराज कधीच येत राहत नसतात. अशा घरात प्रत्यक्ष स्वामी महाराजांचा वास असला तरीही तिथून स्वामी महाराज नाहीसे होत असतात. तर का? तर बघा, एखाद्या वेळेस तुम्ही देवाच्या पाया नाही पडलात तरी चालेल, पण दररोज तुम्ही आईवडिलांच्या पाया पडा, कारण आपल्या आईवडिलांमध्येच देवांचा वास असतो. तुम्ही दररोज आईवडिलांच्या पाया पडा, त्यांची पूजा करा. त्यां तुम्ही त्यांची पूजा नाही करणं झाली तर त्यांना आदर, सत्कार, सन्मान द्या, त्यांना घरात चांगली वागणूक द्या. हीच सर्वात महत्त्वाची तुमची सेवा असणार आहे की आपल्या घरातील वडीलधाऱ्या माणसांना चांगली वागणूक द्या, त्यांचा आदर करा, त्यांना आरेतुरे बोलू नका, त्यांना मानसन्मानाने बोला. तर ही सुद्धा सर्वात चांगली सवय आहे. ही जर तुम्ही सेव सवय लावली, अशी जर तुम्ही वागणूक तुमच्या घरातील आईवडिलांना दिली, सासू, तर देवही स्वामीही तुमची सर्व काही घरातील वातावरण, सर्व काही तुमच्या इच्छा नक्कीच पूर्ण करतील. त्याचबरोबर तिसरा म्हणजे आपल्या घरातील स्त्रीचा मान सन्मान. बघा, बऱ्याच वेळेस घरामध्ये स्त्रीचा अनादर केला जातो, तिला त्रास दिला जातो, वाईट साईट बोललं जातं. जर तुमच्या घरातील स्त्री म्हणजे लक्ष्मी, बघा प्रत्येक स्त्रीला लक्ष्मी मानलं जातं, प्रत्येक स्त्री ही त्यांच्या घरातील लक्ष्मी स्वरूप असते. जर तुम्ही तुमच्या घरातील लक्ष्मीचा जर अनादर केला तर तुमच्या घरात देवांचा कसा वास राहील, तुमच्या घरात स्वामींचा कसा वास राहील? जेथे स्त्रीचाच मानसन्मान केला जात नाही तर तिथे स्वामींची तुम्हाला कशी प्रचिती येईल? अशा लोकांना स्वामी कधीही पावत नाहीत. तर त्यामुळे आपल्या घरातील प्रत्येक स्त्रीचा, मुलींचा तुम्ही आदर करा, सत्कार करा, त्यांना मान सन्मान द्या. त्याचबरोबर ज्या घरात अन्नाचा अनादर केला जातो, बघा अन्न म्हणजेच आपल्या प्रत्येक घरामध्ये गृहिणी स्वयंपाक बनवत असते, तर प्रत्येक घरामध्ये आपल्या अन्नपूर्णा देवीचा वास असतो. जर देव ही प्रत्येक व्यक्तीला अन्न देऊन बघत असतो. जर आपण त्याचा अनादर केला, त्याचं वाटोळं केलं, मग आता बऱ्याच वेळ ठिकाणी काय असतं की जेवायला घेतात, अर्धं खातात ताटात आणि अर्धं तसंच ठेवून देतात, तर ते कचरा कचऱ्यामध्ये टाकलं जातं. तर त्याचा काय होतो, त्याचा ज्या घरात अन्नाचा अपमान केला जातो तिथंच अन्नपूर्णा देवीचाही अपमान झाला जातो. त्याच्यामुळे तुम्ही घरामध्ये कधीच अन्न वाया घालू नका. अन्न हे परब्रह्म आहे. अन्न हे आपल्यासाठी खूप मोलाचं आहे. त्याच्यासाठी आपल्या घरातील अन्न हे तुम्ही कधीही वाटोळं करू देऊ करू नये किंवा होऊ देऊ नका. बघा, त्याचबरोबर स्वामींना आपल्या सेवेबरोबरच त्यांना सेवा सेवेपेक्षा स्वामी महाराजांना आपल्याकडून काय हवं असतं की आपली वागणूक चांगली असावी. आपलं दररोजचं जे काही जीवन आहे त्याच्यामध्ये आपली वागणूक, आप आपलं एकमेकांशी आपण कसं वागतो, आपण दुसऱ्या व्यक्तीला, घरातील व्यक्तीला कशी वागणूक देतो हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर पाचवी गोष्ट म्हणजे बघा, जे काही अपंग व्यक्ती असतात, जे काही दुःखित पीडित व्यक्ती असतात, तर त्यांचा बऱ्याच ठिकाणी काय केला जातो, अपमान केला जातो, त्यांच्यावर हसलं जातं की ते अपंग आहेत म्हणून. तर अशा व्यक्तींना तुम्ही अजिबात असं अपमानित करू नका, त्यांच्यावर हसू नका, कारण वेळेचा फेरा हा कधीही बदलू शकतो. बघा, राजाचा रंकही होऊ शकतो आणि रंकाचा राजाही होऊ शकतो. त्याच्यामुळे वेळ कधी कोणावर कशी येईल सांगता येत नाही. त्याच्यामुळे सगळ्यांसोबत मिळून मिसळून आणि आनंदित राहा. सगळ्यांना चांगली वागणूक द्या. घरातील स्त्रियांना, आईवडिलांना, अपंग व्यक्तींना, त्याचबरोबर जे काही दुःखित आहेत, पीडित आहेत, जे गरजू आहेत त्यांना मदत करा आणि सेवा ही सर्व परिवारासाठी करा आणि स्वामींवर विश्वास ठेवा. बघा, स्वामी नक्कीच तुमचं ऐकतात आणि तुमच्या संकटाला धावून येतात. तुमच्या जीवनात ज्या काही अडचणी आहेत त्या अडचणी नाहीशा करतात. फक्त स्वामींच्या सेवेसोबतच तुम्हाला स्वामींवर विश्वास आणि श्रद्धा बी असायला ते तितकंच महत्त्व असतं. त्यामुळे स्वामींची सेवा ही मनोभावातून करा आणि विश्वास ठेवा, एक ना एक दिवस तुमचेही दिवस बदलतील. अशक्य गोष्ट ही स्वामी महाराज शक्य करतील. फक्त स्वामी महाराजवरचा हा विश्वास कधीच डगमगू देऊ नका. चला तर श्री स्वामी समर्थ सर्वांना.